नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आतापर्यंत YouTubeवर जे पण काय कार्य केले, जे काय काम केले, याच्यामधून मला किती पैसे भेटले, तर किती लाख रुपये भेटले याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. खरंच शेतकऱ्याच्या पोरांनी YouTubeमध्ये करिअर करायला पाहिजे का नाही याच्याबद्दल सुद्धा माहिती देणार आहे. इतके पैसे राहतात का, जे पण आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल की एवढे लाख रुपये राहतात, YouTuberला पैसे भेटतात किंवा कंपन्या पैसे देतात, काय आहे सर्वच गणित सांगणार आहे मी. किती याच्यामध्ये काळा बाजार आहे, खरंच याच्यामध्ये काय सत्यता आहे आणि शेतकऱ्यांच्या पोरांसाठी करिअर करण्यासारखी संधी आहे की नाही YouTubeमध्ये, याच्याबद्दल सुद्धा व्हिडिओमध्ये सर्व काही सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करायचे आणि अशी महत्त्वाची माहिती तुम्ही शेअरसुद्धा करा, जेणेकरून ज्या शेतकरी पोरांना शेतीसोबत YouTube व्यवसाय करता येईल हा त्यांना या व्हिडिओमधून माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण जे YouTube channel चालू केलं होतं एप्रिलमध्ये चालू केलं होतं, म्हणजे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये, आणि त्यावेळेस काय साधा मोबाईल होता, एक वीस एक हजार रुपयाचा आपल्यापाशी, पंधरा हजाराचा होता आणि व्हिडिओला काय क्लिअरिटी नव्हती, आवाज पण काही येत नव्हता त्यामध्ये क्लिअर. आणि त्यावेळेस दोन चार व्हिडिओज मी टाकल्या एप्रिल महिन्यामध्ये आणि त्यावेळेस माझं चॅनल मॉनिटाईजसुद्धा नव्हतं. तर YouTubeची कसं काम करत, YouTube payment द्यायचं ती आता तुम्हाला एक हिस्ट्री सांगतो. तर YouTube काय करतं मित्रांनो, सर्वात आधी YouTubeला एक हजार सबस्क्रायबर ज्याचे कंप्लीट होतात आणि चार हजार घंटे ज्यांची व्हिडिओ पाहण्यात येईल अशांनाच मॉनिटाईज चॅनल होतं किंवा त्यांनाच YouTube पैसे द्यायला चालू करतं. तर मग आता काय झालं, माझं YouTube channel monetise झालं दोन तीन महिन्यानंतर माझं YouTube channel जे आहे मॉनिटाईज झालं जुलैमध्ये. त्यामध्ये एक हजार सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाले आणि चार हजार घंटा वॉच टाईमसुद्धा पूर्ण झाला होता. त्यानंतर मित्रांनो YouTube payment कशी देतं, तर ज्यावेळेस पण व्हिडिओला व्ह्यूज येतात त्या व्ह्यूजच्या बेसिसवरच पेमेंट देतं. म्हणजे काय होतं, तुम्ही YouTubeवर जी ॲड बघतात त्या ॲडचे पैसे थोडक्यात भेटतात. त्या ॲडमध्ये आम्हाला किती भेटतात, तर YouTube आम्हाला पंचावन्न टक्के देतं आणि स्वतःला पंचेचाळीस टक्के ठेवतं. तर त्या पंचावन्न टक्क्यामध्ये जो क्रायटेरिया आहे तो कसा आहे की एक हजार व्ह्यूज ज्यावेळेस मला येतील त्या एक हजार व्ह्यूजचे मला जवळपास म्हणायचं वीस रुपये हे YouTube मला देतं. तर आता तुम्ही एक त्या अंदाजे कॅल्क्युलेशन लावू शकतात की बऱ्याच जणांना वाटत असेल की YouTubeमध्ये भरपूर पैसा आहे, पण मित्रांनो जे पण आपलं शेती क्षेत्र किंवा ॲग्रिकल्चर जी फील्ड आहे याच्यामध्ये सर्वात कमी पैसा हा YouTube देतो. सर्वात कमी म्हणजे काय, चार हजार ज्यावेळेस माझे लोक व्हिडिओ बघणार, चार हजार व्ह्यूज आल्या तर मला एक डॉलर बनतो, म्हणजे ऐंशी रुपये मला भेटतात चार हजार व्ह्यूज आल्यानंतर, ते पण व्हिडिओलाच. शॉर्टला मित्रांनो पैसे भेटत नाही. मी किती जरी शॉर्ट टाकल्यानंतर लाखो जरी व्ह्यूज आले तरी एक लाख व्ह्यूजला एक डॉलरसुद्धा बनत नाही. तर काय जे आहे ते व्हिडिओमधूनच पैसे भेटतात. त्याच्यामध्ये मित्रांनो आता कशी प्रोसेस झाली तुम्हाला सांगतो. तर एप्रिलमध्ये मी चॅनल मी खोललं, एप्रिलमध्ये मला एकही रुपयाचा पैसे काय भेटले नाही. त्यानंतर मित्रांनो आला मे, मे महिन्यामध्ये मला दोन डॉलर भेटले, म्हणजे किती भेटले, एकशे साठ रुपये भेटले. महिनाभर व्हिडिओ बनवल्यानंतर मला एकशे साठ रुपये भेटले मे महिन्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो जून महिना, जून महिन्यामध्ये किती आले, तर जून महिन्यामध्ये छप्पन डॉलर आले मित्रांनो. तर छप्पन डॉलर कसे, पूर्ण महिन्याचा मी त्या महिन्यामध्ये जेवढ्या काही व्हिडिओ केला त्याचे मिळून मला छप्पन डॉलर आले. त्यानंतर मित्रांनो जुलै महिना आला, जुलैमध्ये मला मला लागले त्र्याऐंशी डॉलरची पेमेंट. म्हणजे त्र्याऐंशी डॉलर म्हणजे साधारण तुम्ही जर बघितला ऐंशी डॉलर एक रुपयाला, तर ऐंशी गुणिले तुम्ही करू शकता, तर म्हणजे एक पाच सहा हजार रुपये मला जुलै महिन्यामध्ये मिळाले. त्यानंतर मित्रांनो तो ऑगस्ट महिना, ऑगस्ट महिन्यामध्ये किती मिळाले तर ऑगस्टमध्ये मित्रांनो आपल्याला भेटले एकशे तीन डॉलर. एकशे तीन डॉलर म्हणजे थोडक्यामध्ये आठ हजार रुपये मला ऑगस्ट महिन्यामध्ये भेटले. त्यानंतर मित्रांनो सप्टेंबर महिना, सप्टेंबर महिन्यामध्ये मित्रांनो पूर्ण पेमेंट मला ही मिळाली. म्हणजे इथून मागं शंभर डॉलर ज्यावेळेस पूर्ण होतील त्यावेळेसच YouTube तुम्हाला पैसे देतं किंवा जी पेमेंट असतं ती देत असतं. शंभर डॉलरच्या आतमध्ये झाले तर भेटत नसतं. मग इथून माझे माग पाठीमागची मला एकही पेमेंट मिळाली नव्हती. मला काय जी पेमेंट भेटली मित्रांनो ती सप्टेंबर महिन्यामध्येच भेटली. तर मला सप्टेंबर महिन्यामध्ये पेमेंट मिळाली. तर किती मिळाली पेमेंट मला? पहिली यूट्यूबची पेमेंट आली मित्रांनो एकशे एकोणनव्वद डॉलर. म्हणजे सगळं टॅक्स कटून, जी एस टी कटून, पूर्ण टॅक्स कटल्यानंतर मला सोळा हजार रुपये माझ्या खात्यामध्ये मला ती जी रक्कम आहे ती जमा झाली. तर सोळा हजार मित्रांनो जमा करायला मला जवळपास शंभर व्हिडिओ बनवावा लागल्या आणि याचा कार्यकाळ होता सहा महिन्याचा. ही काय मित्रांनो सोपी गोष्ट नव्हती. तर म्हणजे आमचा जो जे दिनक्रम आहे तुम्हाला सांगायचं झालं तर सकाळी आपलं काय असेल ते का रोजचं काम करणं आणि त्यानंतर दहा वाजता साडेदहा वाजता रानामध्ये येणं. तर मग शेतामध्ये मजूर असतात, बाया असतात, त्यांच्यासोबत दुपारपर्यंतचे काय काम करणं. दुपारची जेवणाची सुट्टी वगैरे झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला आज काय व्हिडिओ बनवायची त्याची काय ती माहिती किंवा त्याची स्क्रिप्ट लिहून घ्यायची पूर्ण, कारण की शेतकऱ्यांना चुकीची माहिती गेली नाही पाहिजे, आपण बोलताना चुकलं नाही पाहिजे. तर सर्व काही गोष्टी महत्त्वाच्या असतात म्हणून पूर्ण मी स्क्रिप्ट लिहित असतो आधी. मग ती स्क्रिप्ट लिहिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी ती व्हिडिओ शूट करणार मी. तर व्हिडिओ शूट करताना मी असतो, माझ्यासोबत गडी जो असतो तो माझा मोबाईल धरत असतो. तर मग ती व्हिडिओ शूट केल्यानंतर मित्रांनो पुन्हा ती अपलोडिंग असती आणि अपलोडिंग करतानाच्या आधी आपल्याला एडिटिंग करावं लागते. म्हणजे सर्व ह्या गोष्टीला मित्रांनो कमीत कमी दोन तास, जास्तीत जास्त तीन तास मित्रांनो लागतात ह्याला. म्हणजे साधारण तुम्ही धरून चला तीन तासाचा हा खेळ आहे. म्हणजे तीन वाजता जर मी व्हिडिओचा कार्यक्रम जर धरला हाताला तर सहा वाजता मी रोज काय ती व्हिडिओ टाकत असतो. शार्प सहा वाजता माझी व्हिडिओ पडून जाते. तर मित्रांनो अशा प्रकारे मी यूट्यूबमधून काय आहे ते आतापर्यंत सहा महिन्यामध्ये एकशे एकोणनव्वद डॉलर म्हणजे सोळा हजार रुपये मला पेमेंट आलेली. आणि पैसे किती भेटतात मित्रांनो तुम्हाला मी ते पण सांगितलं. चार हजार व्ह्यूज जर मला आल्या तर म्हणायचं मला किती भेटले पैसे, ऐंशी रुपये. म्हणजे थोडक्यात काय पाच हजार व्ह्यूजला शंभर रुपये हे YouTube देतं. मग आता तुम्ही बघू शकता तर काही काही व्हिडिओला माझ्या एक एक लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आले तर आणि काही काहीला शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, हजार सरासरी जर व्ह्यूज बघायला गेले तर पाच दहा हजार व्ह्यूज माझ्या व्हिडिओला येतात. ह्या माझा मित्रांनो काय ते आहे यूट्यूबमधून आपण कमाई केली. पण मित्रांनो मला याच्यामध्ये एवढे पैसे कमवायची संधी होती की मी रोजचे पाच दहा हजार रुपये सुद्धा कमवले असते. पण आपण या काळ्या आईवर बसलो मित्रांनो. कधीच मित्रांनो मी कुठल्याही कंपनीची दलाली केली नाही, कुठल्याही कंपनीची स्पॉन्सरशिप घेतली नाही. म्हणजे स्पॉन्सरशिप म्हणजे काय मित्रांनो, आता मी जे पण तुम्हाला औषधं सांगत असतो मी हे सगळे ब्रँडेड कंपन्याचे चांगले असलेले ज्यांचा रिझल्ट येणार आहे ते सांगत असतो. महागडे औषधं मित्रांनो मी शिफारस करत नाही की जेव्हा ज्या लोकल कंपन्या आहेत ज्या प्रमाणित नाहीत भारत सरकारमार्फत त्या करत नाही मित्रांनो. त्यामुळं मला कुठल्याही कंपनीची दलालीसुद्धा नको आहे. मला माझी घरची मित्रांनो तीस एकर शेती, त्यामध्ये मी गडी असतो, माझी एक आई असते आणि काय जे असते बाया वगैरे असतात ही लावूनच आपण शेती करतो. घरचं ट्रॅक्टर वगैरे आहे, काय ते सगळं घरचं, ह्याच्यातूनच काय इन्कम आहे आपल्याला. YouTube हा माझा काय मुख्य स्रोत नाही मित्रांनो पैसे कमवण्याचा.
तरीसुद्धा तुम्हाला मी सांगतो याच्यामध्ये काळा बाजार कसा होतो या यूट्यूब करिअर क्षेत्रामध्ये किंवा फेसबुक असेल, सोशल मीडियावर कशा प्रकारे तुम्हाला बाकीचे यूट्यूबर चुकीची माहिती देतात किंवा लुटतात शेतकऱ्याला. तर ते काय करतात मित्रांनो, एखाद्या कंपनी स्पॉन्सरशिप घेतात. म्हणजे अमुक अमुक कंपनी त्यांना काय म्हणते, तुम्ही आमचं जे औषध आहे ते व्हिडिओमध्ये शेतकऱ्याला फवारणी करताना हे एक घ्या म्हणायचं किंवा हे औषध तुम्ही वापरा, लय भारी रिझल्ट येणार. मग मित्रांनो त्याच्यामध्ये त्यांना पाच दहा हजार रुपये एका औषधाची प्रमोशन केल्यावर व्हिडिओ भेटतात. कमीत कमी पाच हजार रुपये तर कुणीही देते एखादी कंपनी. तसं मित्रांनो आपण काय करत नाही. तुम्हाला जर काही यूट्यूबरचे नावं सांगायचे झाले जे कंपनीचे खरोखरी दलाल आहेत, अशांपासून तुम्हाला मी आजच सांगतो, तुम्हाला वॉर्निंग आहे माझी म्हणावं, तुम्ही त्यांचं चॅनल अनसबस्क्राईब करा. हे शेतकऱ्याचे नाहीत, ही कंपनीचे शंभर टक्के दलाल आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो एक यूट्यूबर आहे, चष्मा घातलेला यूट्यूबर असतो, तो चालू करताना म्हणतो रामराम मंडळी, मी नमस्कार, मी कृषी मित्र असा नावाचा एक मित्रांनो यूट्यूब. पण अशा गोष्टी करण्यापेक्षा हे जे दलाल आहेत मित्रांनो, हे पाटील नावाची कंपनी, त्याच्या कंपनीचे दलाल आहेत. त्यानंतर मित्रांनो हा अजून एक यूट्यूबर इकडच्या साईडचा, तो सुद्धा सारख्या एक दोन दिवसाला कापसाची व्हिडिओ टाकणार, तुरीची व्हिडिओ टाकणार, काळ नावाचा आहे मित्रांनो. आणि तो सुद्धा त्या कंपनीच्या जाहिराती करतो. दिसूनच येतं लगेच मित्रांनो, एकच औषध दोन औषध सारखं त्या एकाच व्हिडिओमध्ये सांगायचं शेतकऱ्याला. हे सगळे मित्रांनो दलाल आहेत. अशा दलालापासून सावध राहा. आपल्या चॅनलवर कधीच एकच औषध मी तुम्हाला शेवटपर्यंत वापरा किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच औषध वापरा असं मी कधीच सांगत नाही. ज्यांचा रिझल्ट येतो, ज्यांच्यामधून शेतकऱ्याला फायदा आहे, हेच आपलं तत्व आहे. आपल्याला कंपनीशी दलाली करून काय करायचं नाही, कारण की जे पण काही मी जी गोष्टी करेल ते त्याला साक्षी पांडुरंग आहेच आहे. तुम्हाला शेतकऱ्याला कुठंतरी घोडा लावून किंवा शेतकऱ्याला चुना लावून तळतळाट कुठंतरी शेतकऱ्याचा न लागायचा असं माझं काम आहे मित्रांनो. तर ह्या यूट्यूब क्षेत्रामध्ये खरंच करिअर आहे, जर करायचीच इच्छा असेल शेतकऱ्यांच्या पोरांना तर कृषी क्षेत्रामध्ये मित्रांनो पैसे मात्र कमी येतं, पण तुम्हाला दुसऱ्या क्षेत्रामध्ये भरपूर यूट्यूबमध्ये क्षेत्रामध्ये पैसे येतात. तर जसं फायनान्स चॅनल असेल किंवा शेअर मार्केटबद्दल माहिती असेल, बँकिंग क्षेत्रात याच्यामध्ये जरा यूट्यूब जास्त पैसे देतं, गेमिंग चॅनलमध्ये जास्त पैसे देतं. पण आपलं कृषी क्षेत्र आहे, आपलं हेच रोजचा जो आहे तो दिनक्रम आहे, त्यामुळे आपण मी कृषी क्षेत्रच निवडलेलं आहे. मुळामध्ये मित्रांनो माझी काय बी एस सी ॲग्री झालेली नाही आहे, त्यामुळे ती गोष्ट क्लिअर करून घ्या. मी स्वतः बी ई सिव्हिल इंजिनियर आहे, डिप्लोमा झालेला आपला बीडला, बी ई झाली माझी पुण्याला, पण घरची शेती बघायला कुणी नव्हतं आणि आजोबानंतर मीच बघायला लागलो. म्हणजे दोन हजार पंधरापासून आता बघतोय, दहा वर्ष झालं मी शेती बघतोय. सगळे चढ उतार मी शेतीमध्ये बघितले मित्रांनो. दोन क्विंटलसुद्धा माल काढलाय, दहा काढलाय, बारा क्विंटलसुद्धा काढलाय. म्हणजे शेतीमध्ये सगळं काय बघितलं, नुकसान बघितलंय, फायदा बघितलाय, पण समाधान मित्रांनो आहे. कारण की आपण घरची भाकरी खाऊन घरी राहतो, काही कोणाला रुपया द्यायचा गरज नाही, आपला कोणी मालक नाही, स्वतः मीच मालक असल्यासारखं वागणूक आहे आपल्याला. त्यामुळे इथं आनंद मात्र मित्रांनो आहे, समाधान आहे. शेवटी जीवनामध्ये समाधान असणं हे खूप गरजेचं असतं, कारण की तुम्ही किती जरी पळलात, काही जरी केलं तर तुम्हाला जर समाधान नसेल तर त्याच्यामध्ये काय फायदा, काय जीवन जगण्याचा अर्थच काय. तुम्ही ह्या असले जे यूट्यूबर आहेत यांच्यापासून खरंच सावध राहा. माझं तुम्हाला प्रांजळ मत आहे. काही मोजके शेतकरी जर जे यूट्यूबर आहेत ते जर सोडले तर बाकी सगळे जवळपास सत्तर टक्के यूट्यूबर जे आहेत मित्रांनो हे कृषी क्षेत्रामधले दलाल आहेत कंपन्यांचे. आता मला तुम्हाला खोटं सांगत नाही, दर चार पाच दिवसात मला एक कंपनी स्पॉन्सरशिपला येते, विचारतेच मला शंभर टक्के की आमचं असं असं प्रोडक्ट आहे, तुम्ही एवढं आमच्या प्रोडक्टचे प्रमोशन करा, तुम्हाला आम्ही पाच हजार रुपये देऊ, दहा हजार देऊ, पंधरा हजार देऊ, असं मला किती दिवस तरी विचारले. पण मित्रांनो आपण करत नाही आणि आपल्याला जर करायचंच राहिलं असतं तर तुम्हाला सांगितल्याशिवाय आपण केलं नसतं. जे काय भेटतंय ते देवाच्या कृपेने सगळं चांगलं भेटलेलं आहे, इथून पुढेही भेटेल. शेतकऱ्याचा तळतळाट लावून मला काही घास जाणार नाही, माझ्या घरच्याला काही गोष्टी पचणार नाहीत, म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या नाहीत. तर तुम्ही सुद्धा जे यूट्यूबर ज्यांचे व्हिडिओ बघतात त्यांना आजच त्यांना अनसबस्क्राईब करा आणि त्यांना कुठेतरी माझं नाव सांगून द्या की तुम्हाला जर खरंच माहिती पाहिजे असेल तर ॲग्री सरकार चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. माझं नाव मित्रांनो ऋषी मोठे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.